यूट्यूब स्टार्ट का करायचं आणि कशासाठी करायची? इन्कम, स्वतः कमवलेली इन्कम जेव्हा आपण स्पेंड करतो, जेव्हा आपण खर्च करतो ना, ते मानसिक समाधान ना खूप वेगळं असतं. घड्याळाच्या काट्याप्रमाणे राहायला शिकतो. घरातले, शेजारचे, नातेवाईक हे नाव ठेवायला तर पुढे येतच असतात. यांच्यापासून चॅनल थोडे दिवस लांबच ठेवा. आता कोणाला यूट्यूब स्टार्ट करायचं असेल तर त्यांना लोक काय म्हणतील या एका वाक्यावरती अडून बसतात. हे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टँड लागतात, कोणती रिंग लाईट लागते, सगळ्या आज 1 तारीख आहे, तुम्ही तुमच्या माइंडवर. नमस्कार, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असणार आहे की नेमका आजचा जो व्हिडिओ आहे तर तो काय असणार आहे आणि तो कशा संदर्भात असणार आहे. सो खूप इम्पॉर्टंट आहे, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला ऑल सगळे डिटेल्स माहिती पडतील आणि व्यवस्थित आपल्याला जे ग्रो करायचं आहे, आपल्याला जे काही करायचं आहे सो ते आपण निश्चितच करू शकतो आणि आपण जे आपलं एम ठरवलेलं आहे तर त्या एमपर्यंत आपण जाऊ शकतो. सो चलो, अजिबात वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा की नेमकं यूट्यूब स्टार्ट का करायचं आणि कशासाठी करायचं. सो यूट्यूब स्टार्ट कशासाठी करायचे हे तुम्ही आधी तुमच्या माइंडमध्ये आणि तुमच्या एखाद्या डायरीमध्ये तुम्ही नोट डाऊन करून ठेवा की मला यूट्यूब हे कशासाठी सुरुवात करायची आहे. बघा की यूट्यूबमधून पैसे कमवता येतात हे तर खूप अगदी महत्त्वाचंच आहे. फायनान्शियली आपण स्टेबल होतो यूट्यूबमुळे. दुसरी गोष्ट अशी आहे की यूट्यूबमुळे ना आपण जे आहे आपल्यामध्ये खूप बदल होतो, आपण स्वतः एक प्रेझेंटेबल राहायला शिकतो. जसं की बघा की आता तुम्ही नोटबुकमध्ये तुमच्या डायरीमध्ये तुम्ही हेही नोट डाऊन करा की यूट्यूब स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला किती वेळ मिळणार आहे. तुमची मुलं लहान आहेत, तुमची मुलं स्कूलला जातात. जसे की आता माझी दोन्ही मुलं मॉर्निंगला स्कूलला जातात, ते 7 वाजता स्कूलमध्ये जातात आणि ते 12:30च्या दरम्यान घरी येतात, 12:30 ते 12:45च्या दरम्यान घरी येतात. सो जो मधला जो पिरियड आहे सो तो माझ्यासाठी फ्री आहे, म्हणजे जेणेकरून मी माझी जी कामं आहेत तो वेळ मी मला देऊ शकतो. तर त्या वेळेमध्ये मी काय करणार आहे, कारण की तेव्हा मी घरी असते आणि आपण आता बऱ्याच अशा स्त्रिया आहेत की त्यांनी मुलांमुळे जॉब सोडलेला आहे. जसं की आता माझं तसंच झालेलं आहे की मी माझ्या मुलांमुळे मी जॉब सोडलेला आहे. पण आपण जॉब सोडून आपण घरी तर बसू शकत नाही. आपल्याला स्वतःला काही ना काहीतरी फायनान्शियली स्टेबल राहण्यासाठी करायचंच आहे. मान्य आहे, सगळं चांगलं असतं, घरातलं सगळं व्यवस्थित वेल सेटल असतं, पण तरीसुद्धा जेव्हा स्वतःची इन्कम, स्वतः कमवलेली इन्कम जेव्हा आपण स्पेंड करतो, जेव्हा आपण खर्च करतो ना, ते मानसिक समाधान ना खूप वेगळं असतं, खूप वेगळं असतं ते. नवऱ्याचा पैसा खर्च करणे आणि स्वतः कमवलेला पैसा खर्च करणे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सो ते एक तुम्ही पक्क तुमच्या डोक्यात ठेवा की नेमकं तुम्ही यूट्यूब जे स्टार्ट करणार आहात ते कशासाठी करणार आहात. सो तो तुम्ही एक नोट डाऊन करून ठेवा. ओके. त्याच्यानंतर बघा, यूट्यूब स्टार्ट करण्याचे मी असे काही तुम्हाला फायदे पण सांगणार आहे आणि तोटे पण सांगणार आहे. जेव्हा आपण यूट्यूबच्या चॅनल स्टार्ट करणार आहे, ब्लॉगिंगचं चॅनल स्टार्ट करणार आहोत, तर तेव्हा आपल्याला कोणत्या कोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे, तर या काही मला जे एक्सपिरियन्स आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो यूट्यूब स्टार्ट करायचं म्हटल्यानंतर आपल्याला डेली कंटेंट बनवावे लागतात, डेली व्हिडिओ अपलोड करावे लागतात आणि आपल्याकडे तेवढा वेळसुद्धा आपल्याला यूट्यूबसाठी द्यावा लागतो. दुसरं असं आहे की जेव्हा आपण यूट्यूब स्टार्ट करतो ना, तेव्हा आपण अगदी अप टू डेट घड्याळाच्या काट्याप्रमाणे राहायला शिकतो, अगदी प्रेझेंटेबल. कारण की आपल्याला माहिती असतं की जर समजा रुटीन शेअर करत असेल तर त्या त्या वेळेमध्ये ती ती कामं झालीच पाहिजेत. सो हा एक खूप चांगला असा एक पॉझिटिव्ह आपल्यामध्ये ना चेंज होत असतो की यूट्यूबमुळे ना आपण खूप काही गोष्टी अशा शिकतो. मी तरी खूप काही गोष्टी शिकलेत यूट्यूबमुळे. दुसरं असं आहे की बघा, आजूबाजूचे, घरातले, शेजारचे, नातेवाईक हे नाव ठेवायला तर पुढे येतच असतात. सो यांना तुम्ही इग्नोर करा आणि यांच्यापासून चॅनल थोडे दिवस लांबच ठेवा, असं माझं पर्सनल मत आहे. कारण की जेव्हा तुमचं चॅनल हे आपोआप त्यांच्यापर्यंत जाईल ना, ते तेव्हा कळलं तर कळू दे त्यांना, परंतु तुमच्या जे तुम्हाला ओळखतात ना त्या लोकांपासून तुम्ही तुमचं चॅनल हे हाईडच करून ठेवा, त्यांना नका माहिती पडून देऊ. कारण की काय होतं की तुमची सुरुवातीची जर्नी असते, तुमचं जस्ट स्टार्ट केलेलं असतं तुम्ही, आणि आपल्याला डिमोटिवेट करायला ही लोकं येत असतात. जसं की आपण स्टेटस ठेवतो, तो स्टेटस तर अजिबात ठेवायचा नाही. हे मी खूप चुका केलेत ह्या, की मी हल्ली स्टेटस मग ठेवतच नाही. कधीतरी अशी एखादी लिंक मी टाकत असते की मला असं वाटतं की या या व्यक्तीने ती बघणं गरजेचंच आहे, म्हणजे बघितलंच पाहिजे ना, असं मला जर वाटलं ना तर मी खरंच ती लिंक ठेवत असते तशी. त्यामुळे नाहीतर शक्यतो मी खूप कमी केले. माझ्या व्हॉट्सअपला आता जास्त कधीच लिंक दिसत नाहीत व्हॉट्सअपच्या.
आपलं यूट्यूबच्या. सो त्यामुळे ते तुम्ही हाईड करा तुम्ही जर सुरुवात करणार असाल तर. त्याच्यानंतर ना दुसरं की आपल्याला ना असं होतं की यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर एक असे ट्रॅव्हल ब्लॉग असतात की ते एक फिरायला जायची एक आवड निर्माण होते, म्हणजे आपोआप आवड निर्माण होते. माझं पर्सनली की मला नाही आवडत जास्त असं फिरायला, परंतु यांना मिस्टरांना खूप आवडतं, त्यामुळे त्यांची खूप अशी नेहमी हे असतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला गेलं पाहिजे, मूवीला गेलं पाहिजे. म्हणजे मूवीचं तर त्यांना इतकं हे आहे की खूप त्यांना बघायला जावं असं वाटतं थिएटरमध्ये. म्हणजे मीच खूप नाही नाही म्हणत असते की नाही मला नको, नाही आवडत वगैरे असं. म्हणजे घरी शांत असं बसलेलं बरं असं वाटतं, परंतु ते आपण आपल्या पार्टनरमुळे म्हणजे तेवढं करू लागतो. आणि मग एक चल बाबा हां ब्लॉग बनवायचे आपल्याला, ब्लॉग शूट करायचे तिकडे गेल्यानंतर, त्यामुळे आपण अजून उत्साहाने मग पुन्हा मग ते तिकडे जाऊ शकतो. आणि ते एक पॉझिटिव्ह असा एक तो आपल्यामध्ये चेंज होतो, म्हणजे जो माझ्यामध्ये चेंज झाला आहे. आणि त्याचबरोबर दुसरं की आपण टाईम टू टाईम गोष्टी करायला शिकतो. फक्त निगेटिव्ह थिंक एवढीच आहे की जवळच्या लोकांपासून थोडंसं लांब राहायचं यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर. जेव्हा त्यांना हे होईल ना, जेव्हा यूट्यूब आपलं चांगलं चालेल, जेव्हा आपल्याला पेमेंट येईल, तेव्हा ते त्यांना आपोआप समजणारच आहे. आणि जे ना आपल्याला ओळखत नाही ते सुद्धा आपल्याला अगदी म्हणजे हां हां ती माझी कोणीतरी आहे, ती माझी फलानी आहे, ती माझी अशी आहे तशी आहे, म्हणजे ते लोकं स्वतःहून मग हे सांगत असतात, ओळख सांगत असतात आणि आपल्याशी अटॅच होतात त्यामुळे. आणि ज्यांना आता कोणाला यूट्यूब स्टार्ट करायचं असेल तर त्यांना सगळी A to Z माहिती दिली जाईल, कारण की मला माझ्या जवळच्यांनी सुद्धा आता ज्यांनी अगदी नावं ठेवले होते त्यांनी सुद्धा यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे. चांगले रील वगैरे बनवतात की जे आमच्यावरती आधी हसायचे, बोलायचे की काय हे काय चाललंय यांचं वगैरे. सो ते सगळेजण करून बसलेत आता. आणि दुसरी गोष्ट की करायची खूप इच्छा असते काही जणांना यूट्यूब स्टार्ट, खूप असं वाटतं की अरे मी पण करावं, मी पण रील शूट कराव्या, मी पण इकडे जावं तिकडे जावं, परंतु लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील या एका वाक्यावरती अडून बसतात. या वाक्यावरतीच त्यांचं जे करिअर आहे किंवा त्यांचं जे स्वप्न आहे किंवा त्यांच्या आतमधले जे कलागुण आहेत तर ते तिथेच ते लोक स्टॉप करतात. सो हे असं अजिबात करू नका. तुमची जर खरंच आवड असेल, तुम्हाला जर यूट्यूबमध्ये यायचं असेल, करिअर करायचं असेल तर यूट्यूब हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही त्याच्यातून अगदी क्लास 1 क्लास 2 अधिकाऱ्याला जितकी पेमेंट आहे तितकी तुम्ही monthly पेमेंट घेऊ शकता. त्याचबरोबर जे प्रमोशन असतात सो त्याचेसुद्धा वेगळं पेमेंट असतं. आणि अजून आपण यूट्यूबवरून कोणत्या कोणत्या पद्धतीने हे करू शकतो, कमवू शकतो पैसे. सो ते सुद्धा मी नक्कीच सगळ्या गोष्टी अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, कारण की एकाच व्हिडिओमध्ये हे सांगणं शक्य नाही. त्याच्यानंतर की अगदी सुरुवातीपासून यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं, त्याच्यानंतर कसे एडिटिंग करायचे, कोणते आपल्याला हे घ्यायचे आहेत, माईक घ्यायचे, कोणतं स्टँड घ्यायचं आहे, कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टँड लागतात, कोणती रिंग लाईट लागते, सगळ्या A to Z गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त ज्यांना खरोखरच काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे त्यांच्यामध्ये, सो त्यांनी नक्कीच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आपण खूप छान आजपासून सिरीज ही सुरुवात करणार आहोत आणि नंतर हळूहळू स्टेप बाय स्टेप इथे व्हिडिओ येणारच आहेत. आता फक्त आजच्या व्हिडिओमध्ये मी इंट्रोड्यूस केलेलं आहे. आता उद्याच्या ज्या व्हिडिओमध्ये आहेत तर यूट्यूब स्टार्ट कसं करायचं आहे, जसं की अगदी ईमेल ID कसा ओपन करायचा आहे तिथंपासून मी तुम्हाला शिकवणार आहे. जसं की आता मी जे स्टँड आत्ता सध्या यूज केले ते एक वेगळं आहे आणि इथे माझ्याजवळ जे टेबलला लावलेलं आहे हे 360 डिग्रीचं जे आहे, 360 डिग्री हे रोटेड होतं, सो ते आहे. सो हे कशासाठी यूज करणार आहोत आपण, सो हे सगळं गोष्टी आहेत. फक्त आज आता आज 1 तारीख आहे, तुम्ही तुमच्या माइंडमध्ये इतकंच ठरवा की मला कोणत्या फील्डमधलं मला चॅनल सुरू करायचं आहे. जसं की काही जणांना चेहरा दाखवायला आवडत नाही, परंतु त्यांच्याकडे बोलण्याची खूप छान अशी कला असते आणि मग ते बोलून खूप छान असं त्यांचं चॅनल ग्रो करू शकतात. काही जणांना याची आवड असते, ड्रॉइंगची आवड असते किंवा प्रत्येकाचं जे कलाकौशल्य आहे तर ते वेगळं आहे. आणि दुसरी गोष्ट ना, मी खूप बायकांचं असं बघितलेलं आहे की त्या नेहमी अशा टॉन्ट मारत असतात किंवा बरेचसे जे रिॲक्शनचे चॅनल आहेत ना तिथे मी बघितलं आहे, 1-2 वेळा मला आलं होतं ते सर्चिंगमध्ये, असं तिथे बघितलं की मोठे मोठे यूट्यूबरसुद्धा आता ते भांडण करायला लागलेत आणि त्यांच्यावरती रोस्टिंग व्हिडिओ होतात की हा माझी कॉपी केली, माझी कॉपी केली, म्हणजे सेम माझंच बघून हे केलं आहे. असं काहीही नसतं. माणूस हा म्हणजे दुसऱ्यांचं बघूनच शिकत असतो आणि माणूस त्या चुकांमधूनच शिकतो. माणूस चुकीचा पुतळा आहे. मी पण माझ्या चुकांमधून खूप काही शिकले आणि त्या चुका मी वारंवार करणार नाही आहे. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आता मी माझेसुद्धा बरेचसे असे व्हिडिओ आहेत किंवा ऑडिओ आहेत ते किती जणांनी यूज केलेलं आहे, म्हणून मी काय त्यांना भांडायला जाऊ का की हां ग का गं बाई तू माझं का कॉपी केलंस, असं नाही आहे ना, असं नाही करू शकत आपण. कारण की इथे एक सोशल मीडिया आहे, इथे एकमेकांचं बघूनच आपण शिकणार आहोत. उलट ज्यांनी माझा ऑडिओ यूज केलेला आहे, ज्यांनी हे केलेलं आहे, कॉपी केले, मी त्यांना जाऊन उलट लाईक करते, मोटिवेट करते, खूप छान व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे मी या पद्धतीने सांगते. परंतु मी कोणाला असं भांडायला कधीच गेली नाही की का गं बाई तू माझंच सेम टू सेम केलंयस म्हणून.
सो मी बिलकुल असे हे करत नाही. आता बघा, एखादं चॅनल आहे आणि किंवा एक एक्झाम्पल सांगते मी की मी चहा बनवला आहे आणि तुम्ही काही चहा वेगळा करणार आहे का? कोणतीही एखादी भाजी असते किंवा ती भाजी आता शेपूची भाजी आहे, मेथीची भाजी आहे समजा, तर मेथीची भाजी तुम्ही वेगळी आणि मी वेगळी करणार आहे का काय? मेथीची भाजी ती मेथीची भाजी, चहा तुम्ही जसा बनवणार आहे तसंच समोरची ही व्यक्ती बनवत असते, मग त्याच्यामध्ये कॉपी करायचं आलं कुठून? सो हा विषय आहे. त्यामुळे असं कोणीही कधी समजू नका की याला वाटेल की मी कॉपीच करते, मी असंच करते, तसंच करते, असं अजिबात नाही आहे. कोणी जरी काही बोललं या कारणाने ऐकायचं, या कारणाने सोडून द्यायचं. हो गं बाई, तुझंच चांगलं, तूच खरी आहे हे बोलायचं आणि विषय तिथल्या तिथे सोडून द्यायचा. सो अशा प्रकारे जर आपण गेलं तरच आपण पुढे जाऊ शकतो. कारण की आपण जर त्या व्यक्तीशी तिथे नडत बसलो ना तर आपण आपली जी प्रगती आहे ना तर ती आपली प्रगती आपण स्वतःच्या हाताने थांबवून घेतो. त्यामुळे उद्यापासून आपण छान यूट्यूबच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. सो माझ्यासोबत यूट्यूबचा प्रवास सुरुवात करायला कोण कोण रेडी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजच्या दिवशी तुम्ही ना उद्यापासून तुम्हाला चॅनल रेडी करायचा आहे आणि कोणत्या चॅनेलवरती म्हणजे कोणत्या याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये तुम्ही चॅनल करणार आहात, सो ते तुम्ही तुमच्या माइंडमध्ये ठेवा, तुमच्या डायरीमध्ये लिहून ठेवा. दुसरी गोष्ट अशी की काहीही हेल्प लागली, काहीही मदत लागली तर माझं इन्स्टा अकाउंट आहे, पोलीस फॅमिली Rashmi Suryawanshi आहे. सो तिथे तुम्ही मला पर्सनली DM करू शकता, जेणे करून तुम्हाला जर कधी काही पर्सनल आलं, तुम्हाला मदत लागली तर नक्कीच मला तुम्ही तिथेसुद्धा मेसेज करू शकता. आणि सगळ्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते लवकरात लवकर येईल. आणि पुढचं जे काही आजपासून जे आपण यूट्यूबच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत, सो तो प्रवास जो आहे तर तो आपला अगदी छान पद्धतीने सुरुवात होणार आहे. 2000 कोणी म्हणेल 2025 पासून मी स्टार्ट करते, परंतु एक शिकण्याची जी आपली पहिली स्टेप आहे, जी पहिली पायरी आहे आता, तर ती आपण सुरुवात करणार आहोत. सो चला भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you.